राहणार. आपल्याला मनमानी कारभार करण्यासाठी ही मीटिंग बोलवलेली आहे. ह्याच्यात कामगारांचा पैशाचा कुठलं तीनशे कोटी मिळणार आहे, त्याच्यातलं देणं घेणं ह्याचा विषय नाही. सभासदांचा ऊस आता कुठं पाठवायचा, कारखाना आता हे लवकर चालू होत नाही असे वाटतंय. आणि सभासदांनी ऊस कुठं पाठवायचा, सभासदांनी जवळजवळ बारा ते पंधरा कोटी रुपये तोडणी वाहतुकासाठी दिलती, त्याच्यातली काय तरी अजून तीन ते चार कोटी रुपये येणे बाकी आहे. त्याच्याबद्दल चेअरमन काही बोलू शकत नाहीत. जे पंचावन्न कोटी मुश्रीफ साहेबांनी पैसे दिले होतं त्याचं ऑडिटचं काही अजून झालेलं नाही. काय झालं हे कुणालाही सांगत नाहीत. ऑडिटर तीन चार वेळा येऊन गेले, त्यांच्या कागदपत्र द्यायला चेअरमन तयार नाहीत.
गडहिंग्लज गोड साखर कारखान्यात नेमकं घडतंय तरी काय? काय खरंच मनमानी कारभार चालला आहे की काय? कामगारांच्या देण्या बाकी आहेत तर मंत्री मुश्रीफ यांनी दिलेले नेमके पंचावन्न कोटी गेले कुणीकडे? गडहिंग्लज गोड साखर कारखान्यात आज अचानक बोलवलेल्या गेल्या मीटिंगमध्ये संचालक प्रकाश पथाडे यांनी फक्त Kolhapur Liveच्या माध्यमातून काही आरोप केले आहेत आणि हे आरोप खरेच असतील तर मग तालुक्यातील शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत येऊ शकतात, ह्यात शंका नाही. या सर्व प्रकारचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
आजची मीटिंग बोलवलेले ही चेअरमन साहेबांनी एक दिवसाची नोटीस देऊन बेकायदेशीर मीटिंग बोलवलेलं आहे. आमचे प्रमुख चव्हाणसाहेब, सतीश पाटील, विद्याधर गुर्बे, अक्षय पाटील हे कोणीही नसताना ते म्हणजे लग्नाची कारणं होती, साखरपुडा होता, हे सांगूनसुद्धा जाणून बुजून ही गैरहजर राहणार. आपल्याला मनमानी कारभार करण्यासाठी ही मीटिंग बोलवलेली आहे. ह्याच्यात कामगारांचा पैशाचा कुठलं तीनशे कोटी मिळणार आहे, त्याच्यातलं देणं घेणं ह्याचा विषय नाही. साठ चाळीसचा विषय होता, साठ टक्के पगार द्यायचा, दोन तीन महिन्याचा पगार दिलेला आहे, बाकीचा उर्वरित तसाच आहे. त्यामुळं त्यांच्या म-, कामगारांच्या मुलांचा श-, शाळेचा ते सगळा फी भरण्याचा सगळा कामगारांच्यावर हे झालेला आहे. उपासमारीची वेळ आलेली आहे कामगारांच्यावर. सभासदांचा ऊस आता कुठं पाठवायचा, कारखाना आता हे लवकर चालू होत नाही असे वाटतंय. आणि सभासदांनी ऊस कुठं पाठवायचा, सभासदांना ऊस नाही, व-, व-, साखर नाही. तोडणी होती कामगारांचं अजून जमा पैसे जमा थोडं करायचे आहेत. परत जे जे ॲडव्हान्स उचललेले आहेत मागचे त्यांची रिकव्हरी नाहीत, कुणी अजून भरायला तयार नाही. जवळजवळ बारा ते पंधरा कोटी रुपये तोडणी वाहतुकासाठी दिलती, त्याच्यातली काय तरी अजून तीन ते चार कोटी रुपये येणे बाकी आहे. त्याच्याबद्दल चेअरमन काही बोलू शकत नाहीत. जे पंचावन्न कोटी मुश्रीफ साहेबांनी पैसे दिले होतं त्याचं ऑडिटचं काही अजून झालेलं नाही. काय झालं हे कुणालाही सांगत नाहीत. ऑडिटर तीन चार वेळा येऊन गेले, त्यांच्या कागदपत्र द्यायला चेअरमन तयार नाहीत. सेक्रेटरी पंच्याहत्तर वर्षाचा झाला ना, आजारी असताना सुद्धा बिनकामाचं पंच्याहत्तर हजार रुपये पगार घेतोय. खरं इथं महिनाभर काय चाललंय कारखान्यात काय नाही काय हे बघायसुद्धा येत नाही. हे पगारी लोकं पगार घेतात महिन्याच्या महिन्याला, खरं इथं कामावर येत नाहीत. लोकांनी कोण आलं तर इथं काम अधिकारी भेटत नाहीत. असा बेधुंद कारभार इथं गडहिंग्लज कारखान्यावर चाललेला आहे. हिची चौकशी व्हावी आणि ह्या स सर्व जनतेला काय चाललं आहे आणि काय नाही हे समजलं पाहिजे. ह्याच्यासाठी आज आम्ही मिटिंग सोडून लोकांच्या भावना व्यक्त करत आहे.
कामगारांचे एकूण एकाहत्तर कोटी देणे आहेत. आम्ही त्यापैकी काय म्हणालं, पाठीमागचे जे पगार राहिलेत साठ टक्के एक रकमी द्या, चाळीस टक्क्यात हप्ता पाडा तुम्ही आणि इथून पुढचा पगार शंभर टक्के द्या, ही आमची मागणी आहे. मग तीनशे कोटीचं तुम्ही करणार काय, हा पण सवाल आहे ना. तीनशे कोटी येणार आहे, त्या तीनशे कोटीचं तुम्ही करणार तरी काय, ते समजलं पाहिजे ना.